नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या गणपती उत्सव चालू असून या गणपती उत्सवात तसेच धार्मिक कार्यक्रमात शिवापूरवाडी येथील एका तरुणाने चक्क ॲटोमॅटिक रोबोट भटजी तयार केले असून या तरुणाकडे कोणत्याही सुविधा नसताना हा रोबोट भटजी तयार केला आहे. त्याने तयार केलेले रोबोट भटजी पाहून प्रत्येकाला आश्चर्य होत आहे. Sourabh khot असे या तरुणाचे नाव आहे. त्याचे शिक्षण I T I mechanical झाले असून तो सध्या स्वतःचे मोटरसायकल दुरुस्तीचे गॅरेज असून सध्या आपल्याच गॅरेजमध्ये गाडी रिपेअरिंग करण्याचे काम करतो. मेकॅनिक सौरभने भंगारात विकल्या जाणाऱ्या स्क्रॅपपासून ॲटोमॅटिक रोबोट भटजीची निर्मिती केली आहे. यासाठी त्याला तयार करण्यासाठी फक्त दहा दिवस लागल्याचे त्याने सांगितले. हा रोबोट तयार करण्यासाठी दहा हजार रुपये खर्च आल्याचे सांगितले. या ॲटोमॅटिक रोबोट भटजी धुपारती ओवाळणे, घंटी वाजवणे, आरती म्हणणे अशा प्रकारे माणसाप्रमाणे कार्य करत आहे. यामध्ये सौरभने स्क्रॅपमध्ये विकल्या जाणाऱ्या अँगल, बारा वोल्ट मोटर, प्लास्टर, रबर व स्पीकर वापरले आहे. सौरभने गणपती उत्सवात हा रोबोट भटजी बनवला असून हा भटजी बघण्यासाठी ग्रामीण व शहरी भागातून अनेक नागरिक व विद्यार्थी शिवापूरवाडीमध्ये गर्दी करत आहेत. तसेच सौरभचे कौतुक करत आहेत. त्या कामासाठी सौरभला मित्राची व कुटुंबाची साथ व मार्गदर्शन लाभले. या यशामुळे त्याचे परिसरातून कौतुक होत आहे. निपाणी तालुक्यामधील शिवापूरवाडी आता छोट्या गावातील Sourabh khot हा रहिवासी असून त्याची घरची परिस्थिती गरिबीची आहे. आई वडील शेती करतात. सौरभने शेतातील काम व इतर ठिकाणी कामाला जाऊन स्वतःचे शिक्षण पूर्ण केले आहे. त्याचे प्राथमिक शिक्षण शिवापूरवाडी येथे तसेच हायस्कूलचे शिक्षण काड सिद्धेश्वर हायस्कूल बेनाडी येथे झाले आहे. निपाणी येथील मराठा मंडळ I T I विद्यालयात मोटर मेकॅनिक कोर्स पूर्ण केला असून सध्या तो स्वतःचे गॅरेज, दुचाकी, मोटरसायकल दुरुस्तीचे काम करत आहे. सौरभने शिक्षणाचा खर्च स्वतःच्या कमाईतून करून अशी वेगवेगळी उपकरणे बनवून युवकांसमोर आदर्श ठेवला आहे. Sourabh khot यांनी सांगितले की त्यांनी कोरोना काळामध्ये स्क्रॅपमधून तब्बल चौदा फुटांची दुचाकी तीस हजार रुपये खर्चातून बनवली होती. सौरभने जुनी बंद पडलेली गाडी, इंजिन, टायर ट्यूब व अन्य टाकाऊ साहित्यापासून ही गाडी तयार केली. तयार केलेली दुचाकी प्रति लिटर पन्नास किलोमीटर धावते. तसेच शेतीसाठी लागणाऱ्या नऊ प्रकारची शेती उपयुक्त यंत्रे यांनी तयार केली होती. सध्या ही सौरभने तयार केलेली शेती उपयुक्त यंत्रे शेतामध्ये याचा वापर करत आहेत. एस बी न्यूजसाठी कुन्नूरहून शीतल चौले.
आमच्या भारत देशामध्ये संस्कृतीला फार महत्त्व दिलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्याहून अधिक महत्त्व कर्नाटकमध्ये दिलेलं आहे. संस्कृती म्हणजे काय याचे एक उदाहरण आपल्याला सौरभ संजय खोत पराप यांनी एक रोबोटिक ऑटोमॅटिक भटजी तयार केलेला आहे आणि हा भटजी आरती तसंच घंटी वाजवून देवाची पूजा करतोय आणि याच्याबद्दल परिपूर्ण माहिती Sourabh khot यांनी सांगते. धन्यवाद.
तर माझं नाव आहे सौरभ संजय खोत. हे भटजी मी खास गणपतीसाठी तयार केलेलं आहे. तर तसेच हे भटजी पूर्ण स्क्रॅप मटेरियलपासून तयार केलेलं आहे. हे भटजीमध्ये पूर्ण स्क्रॅपमध्ये अँगल, घंटी किंवा मोटर असं वापरून मी तयार केलेलं आहे. हे भटजी तसेच घंटी वाजवते, परत दुपारती हे करते, तसंच मंत्र आरती सुद्धा म्हणत्या.
Sourabh khot यांनी याच्या आधी चौदा पटी मोटरसायकल व नवीन नऊ शेती अवजार पण तयार केलेला आहे. हे असे काही ना काही काम करत राहतात. त्यांना आपल्या न्यू स्कूल कॉर्नर गणेश तरुण मंडळ याच्या वतीनं आम्ही धन्यवाद देतो व त्यांचं कौतुक करतो.
Sourabh khot हे पंडितजीला तयार केलेलं आहे. ते आम्हाला आणि आमच्या मंडळाला आणि आमच्या गावाला कौतुकास्पद आहे आणि आम्हाला भरपूर असं चांगलं वाटलं की हे पंडित हुबेहूब पंडित असल्यासारखं वाटून आम्ही आम्हाला लई चांगलं वाटलं आणि लई उत्कृष्ट आणि चांगलं असं पुरा गावाला वाटलं, म्हणून आम्ही त्याचा धन्यवाद करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.